नमस्कार. आज मी तुम्हाला GST याच्याबाबत जरासं थोडीशी माहिती देणार आहे. माहिती अशासाठी देणार आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकतंच जाहीर केलं की ते आपल्याला एक दिवाळी भेट देणार आहेत. आपल्या सर्वांसाठी ही भेट असणार आहे आणि ही भेट म्हणजे GSTचे जे स्लॅब आहेत, आपण जो गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स भरतो, प्रत्येक वस्तूवरती आपण भरतो, तो GSTचा टॅक्स जो आहे त्याचे जे स्लॅब आहेत ते कमी केले जाणार आहेत असं आपल्याला कळतंय आणि ही घोषणा नरेंद्र मोदीजी हे लवकरच करतील अशी अपेक्षा आहे. हे GST म्हणजे नेमकं काय आहे याची थोडीशी तुम्हाला माहिती द्यायची आहे. GST म्हणजे मी म्हटल्याप्रमाणे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. ह्या टॅक्स कशासाठी आणला गेला तर आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कर भरत होतो. उदाहरणार्थ आपण अबकारी कर भरत होतो, सर्व्हिस टॅक्स भरत होतो, आपण ऑक्ट्रॉय भरत होतो, आपण व्हॅट भरत होतो, असे वेगवेगळे कर आपण भरत होतो आणि त्यामुळे वेगवेगळ्या करांसाठी आपली वेगवेगळी यंत्रणा राबत होती. मग असा विचार झाला, जो परदेशातही अनेक राज्यांमध्ये आहे, अनेक राष्ट्रांमध्ये आहे, तर असा विचार झाला की एकच टॅक्स असावा, हे वेगवेगळे टॅक्स नसावेत, ज्यामुळे माणसाला कर भरणं हे अतिशय सोपं जाईल. आणि म्हणून हे सगळे कर रद्द करून, म्हणजे ऑक्ट्रॉय असेल, एंटरटेनमेंट टॅक्स असेल, अबकारी कर असेल, हे सगळे असे वेगळे वेगळे कर रद्द करून असं ठरलं की आपण एकच कर प्रणाली लावायची आणि ती कर प्रणाली, त्याचं नाव ठेवण्यात आलं GST म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स. हा गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स आणण्याचा जो विचार होता तो सर्वात प्रथम भाजपचे दिवंगत नेते, आपले पंतप्रधान माननीय अटल बिहारी वाजपेयी यांनी हा प्रस्ताव सर्वात प्रथम आणला. हा प्रस्ताव त्यांनी 1999 साली मांडला. 1999 साली लोकसभेत पहिल्यांदा सर्वात GSTचं हे विधेयक मांडण्यात आलं आणि त्यावेळेस काँग्रेस हे विरोधात होतं आणि काँग्रेसने या बिलला प्रचंड प्रमाणात विरोध केला आणि हे विधेयक मंजूर झालं नाही. त्याच्यानंतर वाजपेयी यांचं सरकार पडलं आणि काँग्रेसची सत्ता आली. काँग्रेसची सत्ता आल्यानंतर 2011 साली काँग्रेसने हे विधेयक मांडलं. त्याच्यात थोडे बदल केले, काही त्रुटी होत्या त्या जरा काढल्या आणि 2011 साली काँग्रेसने हे GSTचं बिल आणलं. काँग्रेसने 2011 साली GSTचं बिल हे विधेयक हे लोकसभेत मांडल्यानंतर तेव्हा BJP हे विरोधात होते आणि त्यामुळे भाजपने त्याला विरोध सुरू केला. त्यामुळे 2011 साली हे विधेयक मांडल्यानंतर सुद्धा 2011 साली हे विधेयक मंजूर झाले नाही. मंजूर झालं नाही, मग काय करायचं? तर असं ठरलं की याच्यात ज्या त्रुटी असतील, याच्यात ज्या सूचना असतील, त्या सूचनांवर विचार करायसाठी एक समिती नेमावी आणि म्हणून हे विधेयक मंजूर न होता ते समितीकडे पाठवण्यात आलं. समितीने याच्यावरती विचार केला 2011, 2012 आणि 2013 साली समितीने याचा अहवाल दिला. अहवाल दिल्यानंतर त्या अहवालानुसार परत त्या GSTच्या विधेयक बदल करण्यात आले आणि 2013 साली हे विधेयक मांडण्याचा विचार झाला. परंतु तोपर्यंत गुजरातचे मुख्यमंत्री असलेले नरेंद्र मोदी यांचं स्थान खूप उंचावलं होतं. ते ठिकठिकाणी प्रचारसभा घेत होते आणि त्यांनी या GST विधेयकाला प्रचंड प्रमाणात विरोध केला. जवळजवळ प्रत्येक भाषणात, प्रत्येक प्रचारसभेत ते ह्या विधेयकाला विरोध करत होते आणि त्यामुळे हे सुधारित विधेयक जरी आणलेलं असेल, तयार झालेलं असेल समितीच्या शिफारीनुसार, तरी काँग्रेसने हे विधेयक मांडलं नाही. त्याच्यानंतर 2014 साली पुन्हा निवडणुका झाल्या. निवडणुका झाल्या 2014च्या, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, काँग्रेसचा दारुण पराभव झाला आणि भाजपची सत्ता आली. पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी हे विराजमान झाले आणि नरेंद्र मोदी हे पंतप्रधान पदावर आल्यानंतर 2014 साली त्याच्यानंतरच्या पुढच्या 7च महिन्यात पुन्हा हे GSTचं विधेयक हे लोकसभेत मांडलं गेलं. अरुण जेटलीजी होते, त्यांनी हे विधेयक मांडलं आणि 2014 साली हे विधेयक मांडण्यात आलं. त्याच्यानंतर काय झालं? अपेक्षेप्रमाणेच झालं. पुन्हा त्याला काँग्रेसने विरोध केला. आता म्हणजे वेगळे वेगळे मुद्दे भाजपा काढत गेले या विधेयकाबाबत, वेगळे वेगळे मुद्दे काँग्रेस काढत गेलं आणि ज्याची सत्ता होती त्यांनी विधेयक मांडलं, जो विरोधात होता त्यांनी विरोध केला आणि पुन्हा ते सतत समितीकडे जात होतं आणि सतत हे बिल होतं हे रेंगाळत रेंगाळत गेलं आणि असं करत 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 शेवटी 1 जुलै 2017 या दिवशी हे विधेयक मंजूर झालं. हे विधेयक कधी मंजूर झालं? मध्यरात्री संसदेचं, लोकसभेचं आणि राज्यसभेचं एकत्रित असं अधिवेशन घेण्यात आलं आणि मध्यरात्री 1 जुलै 2017ला हे विधेयक मंजूर झालं. हे जे अधिवेशन घेण्यात आलं तेव्हा खास निमंत्रितांनाही बोलवण्यात आलं होतं यावेळेस आणि त्या खास निमंत्रितांमध्ये दिवंगत रतन टाटा हे विशेष उपस्थित होते आणि ह्या उपस्थितीत हे विधेयक मंजूर झालं. हे विधेयक जेव्हा मध्यरात्री मंजूर झालं तेव्हा काँग्रेस विरोधात होती आणि काँग्रेसने वॉकआउट केला होता. म्हणजे काँग्रेसचे कोणीही नेते, कोणीही खासदार हे सभागृहात नव्हते आणि अशा तऱ्हेने 2017 साली हे विधेयक मंजूर झालं, GST अंमलात आलं आणि GST अंमलात आणल्यावर इतर जे कर होते ते कर बंद झाले. 2017 सालापासून आपण आता GST भरत होतो. आता GST भरल्याने काय फरक पडला? पहिली गोष्ट म्हणजे असं ठरलं होतं की वेगळे वेगळे कर आपल्याला खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे कर भरायला लागतात, ते भरायला लागू नये, आपण एकच कर आणावा आणि मग तो सगळ्यांना भरता यावा, हे यामागचा विचार होता. पण झालं असं की जेव्हा GST आणलं तेव्हा एक स्लॅब न आणता किंवा दोन स्लॅब न आणता एकदम 4 स्लॅब आणले गेले. म्हणजे 5%, 12%, 18% आणि 28% असे कराचे वेगळे वेगळे 4 स्लॅब आणले गेले. म्हणजे काही वस्तूंना वस्तूंवर 5% कर भरावा लागत होता, काही वस्तूंवर ज्या चैनीच्या वस्तू च्या श्रेणीत होत्या त्यांना 28% कर भरायला लागत होते, काहींना 12%, आणि ह्याच्यामुळे प्रचंड गोंधळ निर्माण झाला. म्हणजे मी जी वस्तू विकतोय ती माझी वस्तू ही ह्याच्यावर 5% कर लागतोय का 12% कर लागतोय का 18% कर लागतोय, याच्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात वाद सुरू झाला.
जे पॅकेज फूड पॅक केलं फूड की त्याच्यावरती 12% लागायचा, ते जर सुटं सोडलं तर त्याच्यावरती 5% लागायचा. ह्याच्यावरूनही खूप मोठे वाद निर्माण झाले आणि गोंधळ झाला. आणि जेव्हा गोंधळ होतो तेव्हा तुम्हाला माहिती आहे की चोरी होते, पळवाटा निघतात आणि मग हे GST भरण्याच्या अनेक पळवाटा निघाल्या आणि जेवढं उत्पन्न GSTकडनं अपेक्षित होतं तेवढं उत्पन्न मिळालं नाही. बरं, हे 4 स्लॅब तर होतेच, त्याशिवाय आपण central goods and service tax भरतो, ज्याला CGST म्हणतात. तुम्ही बिल बघितलं तर त्याच्यावर तुम्हाला दिसेल. प्रत्येक राज्य जे असतं त्याच्याकडे स्टेट GST असतं, म्हणजे state goods and services tax. तुम्हाला दिसेल की बिलात CGST असतं, SGST असतं, कारण आपण स्टेटमध्ये भरतो. जे युनियन टेरिटरीज आहेत त्यांच्यासाठी UGST आहे आणि एक इंटिग्रेटेड GST म्हणून पण प्रकार आहे. ते 4 प्रकार पण होते. आणि त्यामुळे झालं असं काय की आपल्याला म्हणजे सामान्य माणसाला, गरीबाला, मध्यम वर्गाला प्रचंड मोठा टॅक्स भरायला लागला आणि सगळीकडे प्रचंड महागाई झाली. महागाई झाल्यावर काय होते? महागाई झाल्यावर डिमांड कमी होते. डिमांड कमी झाल्यामुळे बिझनेस जे होते त्यांना फटका बसायला लागला, कारण जर डिमांडच नसेल तर ते उत्पादन काय करणार आणि त्यांच्या मिळकतीवर पण परिणाम व्हायला लागला. उदाहरणार्थ आपण घेऊ की आपण हॉटेलमध्ये गेलो तर काय होतं, आपल्याला 12% CGST भरायला लागतो, 12% SGST भरायला लागतो. म्हणजे आपण इडली, डोसा, परोठा, उत्तप्पा काही खाल्लं तर तुम्ही बिल बघितलं तर त्याच्या खाली हे भरायला लागतं. म्हणजे जर माझं 300 रुपयाचं बिल असेल तर 300 रुपयाच्या बिलवर मला अजून CGST पण भरायचं आहे आणि SGST पण भरायचं आहे आणि मग ते बिल भरमसाठ वाढतं आणि त्यामुळे प्रचंड प्रमाणात प्रत्येक गोष्टीत महागाई झाली. दुसरी अशी गोष्ट झाली की आपल्या भारतात इन्कम टॅक्स भरणारे फार कमी आहेत, किंबहुना कुठलाही टॅक्स भरणारे लोक खूप कमी आहेत, त्यांचा गट खूप कमी आहे. मला वाटतं 3% लोक इन्कम टॅक्स भरत असतील, बाकी जास्त इन्कम टॅक्स भरला जात नाही आपल्याकडे. पण आता हे GST लागल्यामुळे आपण प्रत्येक गोष्टीवरती नकळत टॅक्स भरायला लागलो. म्हणजे गरीबातला गरीब माणूस सुद्धा टॅक्स भरत होता. याचं कारण टूथपेस्ट असेल, तुम्हाला सायकल घ्यायची तर सायकल असेल, बिस्किट असेल, मिठावर पण पॅकेज मीठ जर तुम्ही घेतलं तर त्याच्यावर आपण 5% GST भरतो. तेल असेल तर त्याच्यावर आपण 5% GST भरतो. आपण सिनेमाला गेलो तर सिनेमाच्या तिकिटावरती आपण भरतो. डिटर्जंट आपण घेतो, तुम्हाला माहिती आहे कपडे धुवायला आपण डिटर्जंट घेतो, त्याच्यावरती तर 28% आपण GST भरतोय. साधा साबण असेल तर त्या साबणावरती आपण 18% GST भरतोय. म्हणजे आपण कळत न कळत प्रत्येक गोष्टीवरती टॅक्स भरतोय. म्हणजे आपण ग्लुकोजचं बिस्किट खाऊ, नाहीतर सिनेमाला जाऊ, नाहीतर हॉटेलमध्ये जाऊ, प्रत्येक जण म्हणजे गरीबातला गरीबाने काहीही विकत घेतलं तर तो त्याच्यावरती टॅक्स भरतोय.
जो गरीब कुठलाही टॅक्स भरत नव्हता आजवर, त्याला ह्या तऱ्हेने टॅक्स भरावा लागत होता. आणि हेच मध्यमवर्गीयांना पण अशा तऱ्हेने जास्त टॅक्स भरावा लागत होता आणि हा टॅक्स खूप जास्त होत होता, परवडत नसतं झालं लोकांना. महागाई प्रचंड वाढली, लोकांची खरेदी क्षमता अगदी अतिशय अतिशय कमी झाली. ह्याचा परिणाम बिझनेसेसवर झाला आणि मग बिझनेसेसनी कुरबुर सुरू केली की हे परवडत नाहीये, आम्ही बुडत चाललेलो आहोत, आम्हाला तग धरता येत नाही, GSTमध्ये बदल करा. आणि वारंवार गेले अनेक वर्ष GSTमध्ये बदल करा, GSTमध्ये बदल करा हे प्रत्येक बिझनेस सांगतोय, सामान्य माणसं सांगतायत, मध्यमवर्गीय सांगतायत, पण आतापर्यंत केंद्र सरकारने हे केलं नव्हतं. केंद्र सरकारने काय केलंय, GST council नेमली. या GST काउन्सिलमध्ये कोण असतं, तर आपल्या केंद्राचे जे फायनान्स मिनिस्टर आहेत ते असतात आणि प्रत्येक राज्याचे जे फायनान्स मिनिस्टर असतात ते असतात. आणि ते म्हणून दरवेळेस विचार करायचे, दरवेळेस विचार विनिमय व्हायचा, चर्चा व्हायची. त्या प्रत्येक मीटिंगमध्ये हे प्रस्ताव टाकत दिले जात होते की आपण GST कमी करू. GST तर कमी करायचाच होता, पण हे जे स्लॅब होते म्हणजे 5, 12, 18, 28 ते पण कमी करा असं सगळेजण सांगत होते, कारण त्यातनं पळवाट होत होती. म्हणजे मला जर 18% टॅक्स बसतोय ना, तर मी त्याच्यात काहीतरी पळवाट शोधणार आणि मी 12%च मला टॅक्स भरावा लागेल असं बघणार, आणि त्यामुळे केंद्र सरकारचं पण नुकसान होत होतं. आणि हे सतत होत होतं. म्हणजे जेव्हा हे बिल मंजूर झालं 2017 साली, तेव्हापासून हे सुरू होतं. किंबहुना राहुल गांधी यांनी या याच्यावरती अनेक वेळा टीका केली आणि ते ह्या GSTला म्हणजे गुड्स अँड सर्व्हिस टॅक्सला गब्बर सिंग टॅक्स म्हणायचे, कारण या गब्बर टॅक्सने अनेकांची कंबरडं मोडली. मुख्यतः सामान्य माणूस आणि मध्यमवर्गीय तर सोडाच, मुख्यतः बिझनेसेसचं कंबरडं मोडलं गेलं. आणि त्यामुळे ही खूप मोठी मागणी होती की हे कमी करा, हे GST कमी करा. आणि आता अखेर सरकारने हे मान्य केलं की GST कमी करायला पाहिजे. आणि आता सरकारला हे पण मान्य झालं की जे 4-4 स्लॅब ठेवलेत ते न ठेवता आपण 2च स्लॅब ठेवावेत, ज्याच्यामुळे GST चोरी पण जाते, पळवाटा पण जातात. आणि हे GST पण जर कमी केलं तर ही महागाई कमी होईल, मग मागणी वाढेल, मागणी वाढले तर बिझनेसेसना उत्पादनं वाढवता येईल आणि त्यांची भरभराट होईल, नाहीतर भारतातल्या बिझनेसेसना कठीण काळ येतो आहे. हे अखेर मान्य झालं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेवटी हे जाहीर केलं की आम्ही GSTमध्ये बदल करत आहोत आणि सामान्य जनतेला आवडेल अशी आम्ही एक दिवाळी भेट देत आहोत. ही दिवाळी भेट आहे का? मला असं म्हणायचं आहे की ही दिवाळी भेट नाही, ही गोष्ट खूप आधी करायला पाहिजे होती, खूप वर्ष आधी करायला पाहिजे होती, ती आता केली जात आहे. त्यामुळे ही भेट नाही असू शकत, ही सुधारणा असू शकते.
आणि पंतप्रधान मोदींनी हे जाहीर केल्यानंतर फायनान्स मिनिस्टर या आल्या, समोर आल्या आणि त्यांनी पण सांगितलं की आम्ही GST काउन्सिलची जी मीटिंग आहे, आत्तापर्यंत त्यांच्या 56 मीटिंग झाल्या. 56 मीटिंगमध्ये हेच प्रस्ताव येत होते, पण कधी मंजूर झाले नाही. आत्ता जी 57वी मीटिंग होणार आहे GST काउन्सिलची, त्याच्यात ह्या प्रस्ताव ठेवणार आहेत की हे जे कराचे जे टप्पे आहेत ते 4 टप्पे कमी करून 2 टप्पे करावे आणि कर पण कमी करावा काही काही वस्तूंवर. हे 57व्या GST काउन्सिलमध्ये हे मंजूर होईल आणि मग हे मंजूर झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे घोषणा करणार आहेत. हा GSTचा हा सगळा प्रवास आहे, हा तुम्हाला माहिती व्हावा. आणि हे पण तुम्ही लक्षात घ्या की ही दिवाळी भेट नाही, हे खूप आधी करायला पाहिजे होती, ही सुधारणा केली पाहिजे होती, पण उशिरा का होईना ही सुधारणा केली याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे आभारच मानायला पाहिजेत. त्यामुळे आता जेव्हा घोषणा होईल तेव्हा नेमकं काय झालंय हे तुम्हाला कळावं यासाठी आणि या उद्देशाने हा एक सविस्तर व्हिडिओ मी आज केला आहे. धन्यवाद.